नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण पापड चाट बनवते, त्यासाठी हे साहित्य घेतले मी. हे उडदाचे पापड आहेत, हे आपले घरीच बनवलेले आहेत पापड. आणि इथे मी झिरो शेव घेतले, टॅमॅटो घेतले बारीक चिरून एक, कांदा एक बारीक चिरून घेतला आहे, अर्धा लिंबू घेतला आहे, शेंगदाणे आहेत भाजलेले, कोथिंबीर, चाट मसाला आणि मीठ. चला तर आपण आता इथे मी कढई ठेवून घेतले, आपल्याला पापड तळून घ्यायचे आहेत, तुम्ही भाजून पण घेऊ शकता. तर चला तर मी आता पापड हे तळून घेत आहे. तर बघा खूप छान असे आपण हे घरी बनवलेले पापड आहेत, अगदी लिज्जत पापडपेक्षा पण खूप भारी लागतात. चला आता हे पापड आपण असे तळून घेत आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आहे ही प्रेस करायला विसरू नका, कारण का त्यामुळेच जर माझे जे नवीन व्हिडिओ आहेत हे तुम्हाला पहिले पाहायला भेटतील. बघा आपण हे पापड आहेत आपले हे तळून झालेले आहेत. आता ह्या पापडाचा आपल्याला चुरा करून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण पहा, कुठे स्किप करू नका. बघा पापड तळून झालेले आहेत. आता आपण ह्याचा चुरा करायचा आहे. तर खूप असा बारीक चुरा नाही करायचा आहे, थोडा थोडा असा अख्खा दिसायला पाहिजे. बघा अशा पद्धतीने आपण चुरा करून घेतले आहे. आता यामध्ये आपण एक बारीक चिरलेला हा कांदा आहे हा टाकून घ्यायचा आहे. एक टोमॅटो आहे बारीक चिरून घेतलेला हा पण टाकायचा आहे. आता यावरती शेंगदाणे टाकून घेतलेत. त्यानंतर चाट मसाला टाकून घेतलेला आहे. भरपूर अशी कोथिंबीर टाकायची. इथं आहे काळं मीठ, साधं मीठ, अर्धा लिंबू. अगदी चटपटीत चाट हे 10 मिनिटात आपलं तयार होतो. आणि आता यावरती आपण शेव टाकून घेतलेली आहे. ही एकदम बारीक शेव आहे, त्याला झिरो शेव म्हणतात. तर आता हे सर्व आपण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता थोडासा चाट मसाला आणखीन टाकला आहे मी. मस्त असं चटपटीत खायला पाहिजे असेल तर नक्की बनवा. 2 ते 3 हिरव्या मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत. आता तुम्ही इथे लाल तिखट. तर बघा पापड चाट मस्त असं तयार झाले खाण्यासाठी. परत भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.